जमलेल्या माझ्या सर्व हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, अरे राजू, तू जिंकलेला आहेस ना, मी कशाला भाषण करत बसू, मला काही कळत नाही. मला हे कोणाच्या तरी वाटायला येतं का हे सगळं? निवडणूक आता शेवटच्या टप्प्यावरती येऊन ठेपलेली आहे. या निवडणुकीची सगळी भाषणं करून कंटाळा आला. काय काहीतरी भाषण करायला मजा येते. सकाळी उठल्यानंतर रात्री झोपेपर्यंत पाक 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 पाक. तरी मी जास्तीत जास्त प्रयत्न करतो की तुम्ही शांत बसला तर तुम्हाला ऐकू येईल. तरी मी जास्तीत जास्त प्रयत्न करतो काहीतरी प्रत्येक भाषणामध्ये काही वेगळे मुद्दे आणावेत, काही वेगळं तुम्हाला सांगावं. आणि आता मी <clears throat> कल्याण ग्रामीणच्या मी सभेला गेलो आणि तिकडे मला असं थोडं असं गळल्यासारखं झालं मला. म्हणजे आपण त्राण नसतात म्हणतो ना, तसं झालं मला थोडं. आणि थोडंसं म्हणजे तसं काही हे नव्हतं मला, मग पाणी बिणी प्यायलं वगैरे सगळं, बाकीचा काही प्रॉब्लेम नव्हता, मग डोकं दुखत होतं माझं. मग मी पुढे कळवलं जरा, म्हटलं अरे जरा सांगा, म्हटलं मला सभा घेता येणार नाही, म्हटलं मला, मी येतो तिकडे सगळ्यांना भेटतो आणि खाली म्हटलं मी सगळ्यांना भेटेन म्हटलं आणि मग मी निघेन. होय हो ठीक आहे साहेब. मग मी गेलो तिथे, लोकांमध्ये गेलो, लोकांना, महिला होत्या, भगिनी होत्या सगळ्या, त्यांना सांगितलं, म्हटलं मला जरा बरं वाटत नाही थोडंसं. नंतर बरं वाटायला लागलं, गोळी बिळी घेतली मी, सगळं झालं. पण तिथे गेल्यानंतर मी जरा समजून सांगतोय की म्हटलं जरा मला थोडंसं बरं वाटत नाही, थोडं गळल्यासारखं होतं. म्हटलं नाही नाही साहेब काळजी घ्या, काळजी घ्या साहेब, साहेब म्हटलं समजलं. मग दुसऱ्या भागात गेलो, तिकडे तर असं बाजूला होतं, मग ते बांबू घातले होते. मग त्यांना समजून सांगितलं, म्हटलं अरे जरा बरं वाटत नाही, म्हटलं मागे सगळ्यांना जरा कळवून टाका म्हटलं, आणि त्याच्यामुळे म्हटलं मी भाषण बिषण नाही करत, म्हटलं मी निघतो. ठीक आहे साहेब, ठीक आहे.
आता बघा इथपर्यंत सगळं प्रकरण आलंय. निघालो आणि मग आपले सगळे पदाधिकारी आले, बोलले साहेब हे व्यासपीठावरती येऊन लोकांना सांगा ना. म्हटलं अरे मग हेच मी आधी नसतं का केलं? पण मग गोळीबिळी घेतली सगळं, आता ठीक आहे, आता काय प्रॉब्लेम नाही. मला ते काय होतं, ते टेलिव्हिजनचे कॅमेऱ्यांचे लाईट असतात ना, ते डोळ्यात गेला की माझं डोकं दुखायला लागतं माझं. आणि मग ते जेव्हा लाईट मारतात तेव्हा माझा चेहरा असा होतो, त्याच्यामुळे लोकांना वाटतं हा सतत चिडलेला असतो. तर मी काय चिडलेला नसतो. आज सकाळी आपल्या पक्षाचा जाहीरनामा जाहीर केला, लोकांसमोर आणला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एकमेव राजकीय पक्ष आहे की ज्याने जाहीरनाम्यामध्ये काय करणार हे सांगितलंय आणि कसं करणार हे पण सांगितलंय. दिव्याचे अनेक प्रश्न आहेत. या लोकलने प्रवास करणं म्हणजे काय असतं मला माहिती आहे. मी काही लोकलने प्रवास खूप केला आहे. मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो त्याला बांद्रा आणि CST Chhatrapati Shivaji terminus, त्याला हार्बर ट्रेन होती, हार्बर ट्रेन, त्याने मी प्रवास करायचो. आणि मग ती अशी भरत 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 जायची, लोक कसे आत यायचे कसे बाहेर जायचे. आणि आज दिव्याला देखील सकाळी कसे चढतात आणि कसे उतरतात. मी तुम्हाला खरं तर दुसऱ्याच्या जीवावरती शब्द देणं चुकीचं आहे, पण प्रयत्नांची पूर्ण पराकाष्ठा करीन की Diva ते छत्रपती शिवाजी टर्मिनस आपण एक लोकल सुरू करू. ते काय हालाकीचं जगणं असतं आणि काय हालाकीचा प्रवास असतो मला कल्पना आहे या गोष्टींची.
म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही सगळेजण महाराष्ट्र राज्याच्या विकासाबद्दल बोलतोय आणि आमचे पत्रकार बांधव आम्हाला प्रश्न विचारतायत, शिंदे ह्यांना असं बोलले, मग उद्धव ठाकरे ह्यांना असं बोलले, मग तुम्ही त्यांना असं बोललात, मग शरद पवार त्यांना असं बोलले. आम्हाला काय करायचं, काय देणं घेणं आहे तुम्हाला, काय या गोष्टींशी देणं घेणं आहे? हसण्यावर येतात सगळे. निवडणुकीच्या वेळेला होतात थोड्याशा इकडे तिकडे गोष्टी होतात, पण त्याच्यावरती अख्खे तेच प्रश्न विचारत बसायचे. मी आज जाहीरनामा जो प्रसिद्ध केला, सकाळी पत्रकार परिषद घेतली, प्रश्न हेच सुरू झाले. मग मी त्यांना म्हटलं, बाबा मला इकडे या प्रश्नांच्या उत्तरासाठी वेळ नाही आहे. तुम्हाला महाराष्ट्राच्या विकासासंदर्भात जर काही प्रश्न विचारायचे असतील, जे मी त्या जाहीरनाम्यात दिलेले आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर विचारा. मी या महाराष्ट्राचं एक स्वप्न पाहणारा माणूस आहे. महाराष्ट्रातल्या तरुणांबद्दल, महाराष्ट्रातल्या तरुणींबद्दल, महिलांबद्दल, लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत या सगळ्यांना समाधानाचं जीवन कसं जगता येईल याचा विचार करणारा, याचा स्वप्न पाहणारा मी माणूस आहे. आणि ही स्वप्न पाहत असताना तो माझ्या अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे, तो माझ्या खुर्चीचा विषय नाही आहे, मुख्यमंत्रीपदाची माळ गळ्यात घालण्यासाठी म्हणूनचा विषय नाही आहे तो. मी प्रत्येक वेळेला विचार करतो की जगामध्ये जर समजा ह्या गोष्टी घडू शकतात, माझ्या महाराष्ट्रात का नाही घडू शकत? आणि तो जो जाहीरनामा आहे तो जाहीरनामा आज प्रसिद्ध केला आहे मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये. मोबाईलवरती तुमच्याकडे येईलच तो, वाचा, बघा आणि त्याबद्दल लोकांशी बोला. सगळे विषय आहेत त्याच्यामध्ये, सगळे विषय, पाण्यापासून, रहदारीपासून, रस्त्यांपासून, शिक्षणापासून सगळ्या गोष्टींचे विषय आहेत. मी मागे ज्यावेळेला सांगितलं होतं, ज्यावेळेला आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक ज्यावेळेला बनत होतं तेव्हा मी असं म्हटलं होतं की हे जे स्मारक बनतंय या स्मारकामध्ये जगातलं सगळ्यात मोठं वाचनालय तुम्ही उभं करा, जगभरामधनं लोक ज्ञान घेण्यासाठी तिकडे आले पाहिजे, ती खरी आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली असेल. आणि ह्यांच्या जाहीरनाम्यात काय, उद्धव ठाकरे म्हणाले आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची मंदिरं बांधू. मंदिरं का पुतळे कमी पडले?
अरे बांधायची असतील ना तर विद्या मंदिरं बांधा, आणि छत्रपती शिवरायांचं जर काय उभं करायचं असेल ना, आपण त्यांचे गडकिल्ले उभे करू, ते खरं त्यांचं स्मारक आहे. आम्ही काय फक्त आमच्या महापुरुषांचे फक्त काय पुतळे दाखवायचे का? काय पुतळे दाखवून आपल्या हाताला काय लागणार आहे? म्हणजे काल परवाकडे मी कुठच्या तरी सभेमध्ये मी म्हटलं होतं विन्स्टन चर्चिलबद्दल, ज्याने दुसरं महायुद्ध जिंकून दिलं. अख्ख्या लंडनमध्ये विन्स्टन चर्चिलचे जर पुतळे असतील, एक किंवा दोन पुतळे आहेत. आपल्यासारखे नाही चौका चौकामध्ये उभे करतायत, ज्याची आम्हाला निगा राखता येत नाही, ज्याच्यावर सतत धूळ बसलेली असते. जयंती आणि पुण्यतिथ्यांना फक्त आम्ही साफ करतो आणि हार घालतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय ओरडतो आम्ही आमच्या घरी, नंतर कोण पुतळ्याकडे बघायला तयार नाही. आमच्या छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले जर समजा उत्तम केले तर आमच्या येणाऱ्या भावी पिढ्यांना कळेल आमचा राजा कोण होऊन गेला, आणि जग ही गोष्ट बघायला येईल, अख्खं जग बघायला येईल की हा केवढा मोठा राजा होता. इंग्लंडची लोक येतील, जे आमच्या महाराजांची जगदंबा तलवार घेऊन जे गेलेत ना, आमच्या महाराजांची वाघनखं जे घेऊन गेलेत ना, ती लोक येतील. आणि जर आपण जर उत्तम समजा हे गडकिल्ले जर उत्तम केले, ते स्वतःहून येऊन आपल्याला जगदंबा तलवार स्वाधीन करतील, स्वतःहूनच येतील की ह्यांना कळलंय महापुरुष कसे जपायचे ते. आमचा मूलभूत गोष्टींकडे लक्षच नाहीये ना. आम्ही रस्त्याचा विचार करत ना, आम्ही फुटपाथचा विचार करत ना, आम्ही शाळांचा विचार करत ना, आम्ही कॉलेजेसचा विचार करत ना, आम्ही तरुणांच्या रोजगाराचा विचार करत ना, आम्ही चांगल्या मार्केटचा विचार करत ना, चांगल्या लोकलचा विचार करत ना, आम्ही ट्रॅफिकचा विचार करत. कशाचा विचार नसतो आमच्याकडे. निवडणुका खेळ होऊन बसलाय, खेळ. आणि या निवडणुकांकडे तुम्ही गांभीर्याने पाहत नाही, तुम्ही या सगळ्या गोष्टींचा मजाक समजता, म्हणून तुम्हाला असली लोक तुम्हाला आमदार आणि खासदार मिळतात.
आमच्या मूलभूत गरजा अजूनपर्यंत आमच्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आमची नोंद कशामध्ये होते? नखं वाढवलेला माणूस आणि जास्ती मिशा वाढवलेला माणूस. हे आमचे लोक Guinness book of world record, त्याला अक्कल नाही लागत, कापले नाही की वाढवतात. पण मूलभूत गरजांमधनं आम्ही जोपर्यंत बाहेरच येत नाही तोपर्यंत आमचे तरुण, आमच्या तरुणी स्वप्न काय पाहणार? काहीच नाही पाहू शकत. जगभरामध्ये अनेक तरुण, अनेक तरुणी जे शोध लावतात, करोडो रुपये कमवतात, करोडो रुपये, हजारो कोटी रुपये कमवतात. का तुमच्यामध्ये काय कमी आहे? काय महाराष्ट्रामध्ये तरुणांमध्ये आणि तरुणींमध्ये काय कमतरता आहे? अहो, पण आमच्या देशातल्या निवडणुकाच आम्ही अजूनपर्यंत जुन्या विषयांमधनं बाहेर काढलेल्या नाही आहेत. गेले 40-50 वर्ष हा देश निवडणुका कशावर लढवतोय? आम्ही तुम्हाला रस्ते देऊ, आम्ही तुम्हाला पाणी देऊ, आम्ही तुम्हाला वीज देऊ, आम्ही तुम्हाला शिक्षण देऊ, आम्ही तुम्हाला आरोग्य देऊ. अरे ह्याच्यातनं बाहेर कधी येणार आम्ही? या मूलभूत गरजांमधनं जर बाहेर आलो तर वेगळा विचार करू ना आम्ही. आत्ता येताना या दिव्याच्या रस्त्यावरनं येताना फुटपाथ नव्हताच, जिथून रस्ता सुरू होता त्याच्या पुढे सगळे फेरीवाले येऊन मध्ये बसले होते. गाड्या चोरून चालू होत्या मधून, ज्यांच्यासाठी रस्ता होता. आज या सगळ्या गोष्टी रस्त्यावरती आलेल्या आहेत. पण जे फेरीवाले आहेत त्यांना काही आपण विशिष्ट जागा करून देणार आहोत का? त्या फेरीवाल्यांकडे तुम्ही गेलं पाहिजे आणि जाऊन एका विशिष्ट जागेमध्ये ते बसले पाहिजेत. रस्ते अडवून तर कुठच्या गोष्टी होणार नाहीत. पण आमच्याकडे विचार करायला वेळच नाही या गोष्टींचा. शालेय शिक्षणामध्ये कोणत्या गोष्टी शिकवल्या पाहिजेत कोणी विचार करत नाहीये. आमच्याकडे नोकऱ्या कोणत्या उपलब्ध होणार आहेत आम्हाला पत्ता नाहीये. आणि नोकऱ्या ज्या उपलब्ध होणार आहेत त्या प्रकारचं आमच्याकडे शिक्षण मिळतंय का कल्पनाच नाही आहे आम्हाला, माहितीच नाही आहे. आम्ही अडकलोय कशामध्ये? या राजकीय पक्षाचा पुढारी काय, ह्या पक्षाच्या पुढाऱ्याबद्दल काय बोलतोय आणि हा त्याला काय शिव्या घालतोय, आणि मग आम्ही कोणतरी सगळेजण येतात, भाषणं करतात <laughs> करून आम्ही ती निवडणूक घालवून टाकतो. एक निवडणूक घालवता तुम्ही, एक निवडणूक तुमच्या आयुष्यातली 5-5 वर्ष निघून जात आहेत, 5-5 वर्ष निघून जात आहेत. मी आज इथे लंब चौडं भाषण करायला नाही आलोय. मी अनेक विषय माझ्या भाषणांमधनं मांडून झालेले आहेत, तुमच्यापर्यंत आलेले असतील, ते पोचले असतील, माझ्या मुलाखतींमधनं पोचलेले असतील.
पण ह्या निवडणुका आपण कधीतरी गांभीर्याने घेणार आहोत की नाही घेणार आहोत? तुम्हाला रस्त्याने चालताना तुम्हाला काही फुटपाथ मिळत नाही, रस्ते मिळत नाहीत, सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला मिळत नाहीयेत, हा तुम्ही तुमचा अपमान नाही समजत? अरे तुम्ही करदाते आहात ना, तुम्ही कर भरता ना, टॅक्स भरताय ना, मग त्या कराच्या मोबदल्यात तुम्हाला ज्या गोष्टी हक्काने मिळायला पाहिजेत त्या जर समजा तुम्हाला मिळत नसतील आणि आजूबाजूला सगळा जर चिखल होत असेल सगळ्या गोष्टींचा, याबद्दल तुम्ही प्रश्न नाही विचारणार. तुम्ही शांत बसता, तुम्ही थंड बसता, त्याचा गैरफायदा ही सगळी मंडळी घेतात. आम्हाला नाही हॉस्पिटलमध्ये एक बेड मिळाला, ठीक आहे, नाही मिळाला, हॉस्पिटल कशी असली तरी चालतील. अहो काही हॉस्पिटल तर अशी आहेत की बेडवरती पण पेशंट आहे आणि बेडच्या खाली पण पेशंट आहे. आम्ही काय म्हणतो, <laughs> काय आहे, खाली पण असतो पेशंट आमच्याकडे. आम्ही हसतो, आम्ही या सगळ्या गोष्टींवरती हसतो, गांभीर्याने पाहत नाही, म्हणून ही सगळी परिस्थिती उद्भवते. आमच्या महाराष्ट्रामध्ये हजारोने शेतकरी आत्महत्या करतायत, आम्हाला काही पडलेलं नाही, माणसं मेली तर मेली. आमच्याकडे रस्त्यावरती इथे ट्रेनमधनं पडून माणसं मरतायत, काय कोणाला काही पडलेलं नाही आहे. आम्ही फक्त सांगतो, अरे तो परवा दिवशी माहिती आहे त्या ट्रेनमध्ये लटकत होता, लटकत लटकत मेला, खाली पडला आणि गेला, अरे रे वाईट झालं, संपला विषय. आमच्या दृष्टिकोनात संपला. आमच्या दृष्टिकोनात माणसाची किंमतच नाही आमच्याकडे. आमच्याकडे खड्ड्यामधनं बाईक चालवताना जर समजा पडला आणि गेला, बातमी येते एवढीशी, असं असं झालं आणि इकडे इकडे अपघात झाला, त्याच्यामध्ये दोघे जण बसले होते, दोघं मृत्युमुखी पडले. मग आम्ही म्हणणार काय रस्त्यामधले खड्डे आहेत, झाला, संपला आमचा विषय. आम्ही हे सतत विसरून जातो. आम्हाला चांगले रस्ते मिळत नाही आहे, त्याच्याबद्दल आम्ही कधीही आमदार खासदारांना आम्ही तक्रार करत नाही, आम्ही कधीही त्यांना जाब विचारत नाही, आम्ही कधी नगरसेवकांना जाब विचारत नाही. आम्ही भोळसटासारखे रांगेमध्ये उभे राहतो उन्हातानामध्ये आणि त्याच्या गुलाम असल्यासारखे त्यांना मतदान करत बसतो. या राजकारण्यांचे नोकर आहात का तुम्ही? यांनी वाटेल तसं वागायचं? गेली 5 वर्ष आठवून बघा, 5 वर्ष मला ही माणसं आवडत नाहीत म्हणून मी ह्याला मतदान केलं, तर हा उठला आणि ह्याच्याकडे गेला. अरे गधड्या, मग मी ह्यालाच केलं असतं ना मतदान.
आम्ही काय करतो, <laughs> तो तिथे गेला बरं का, म्हणजे आम्ही हसतो. आम्हाला या गोष्टीचं वाटत नाही की अरे आम्ही आमच्या मताचा अपमान झाला हा माझ्या, मी ज्याला मतदान केलं तो विकला गेला आणि तो परत त्या पक्षामध्ये गेला. आम्ही ज्या युतीमध्ये, आम्ही आघाडीमध्ये ज्यांना मतदान केलं त्या युतीमधला एक पक्ष उठतो आणि ज्यांच्या विरोधात हयात गेली त्या काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जाऊन बसतो का माझ्या गळ्यामध्ये मुख्यमंत्रीपदाची माळ पडू देत. पक्षातल्या लोकांनी तरी कधी विचारलं की हे मी करतो हे बरोबर करतोय का नाही करतोय? नाही. मी माझा स्वार्थ, माझी खुर्ची, माझं पद, तुम्ही मोकळे झालात ना मतदान करून, आता मी माझं मी बघीन, माझा स्वार्थ मी बघीन. या गोष्टींची जी चटक लागली आहे ना, उद्या जर याच लोकांना परत जर समजा मतदान झालं, यांचा परत समज असा होईल आम्ही जे केलं तर बरोबर केलं. गृहीत धरलं तुम्हाला, गृहीत. कोण तुम्ही, कोण आहात तुम्ही? मतदान ज्या दिवशी असेल तेव्हा जिवंत राहा, दुसऱ्या दिवशी मेला तरी चालेल, अशा यांची भूमिका आहे, असं यांना वाटतंय. आणि एकीकडे आम्ही तुमचं आयुष्यमान चांगलं कसं होईल, तुमचं जीवन चांगलं कसं होईल, आणि हे मी विनाकारण हवेत नाही बोलत आहे. एकदा जर समजा तुम्हाला Raj Thackeray आजमावून बघायचं असेल, नाशिकला जाऊन बघून या. एक शहर उभं करताना काय काय गोष्टी कराव्या लागतात. अहो 5 वर्ष फक्त हातामध्ये होती, 5 वर्ष. त्या 5 वर्षाच्या आत इतर केलेले रस्ते बिस्ते तर सगळ्या गोष्टी सोडाच, तिकडचं बोटॅनिकल गार्डन असेल, सगळ्या गोष्टी सोडा, त्या संपूर्ण नाशिकचा पिण्याच्या पाण्याचा संपूर्ण पाण्याचा प्रश्न, पुढच्या 50 वर्षाचा पाण्याचा प्रश्न आपण पहिल्या 5 वर्षात सोडून टाकला. आणि आमच्याकडे इथे काय चालू आहे, इमारती उभ्या राहत आहेत आणि आम्ही टँकरने पाणी पुरवतोय. आम्हाला काहीच वाटत नाही. या टँकरमध्ये कोण, ह्याच राजकारण्यांचे सगळे भागीदारी. या इमारती उभ्या राहतात तिकडे कोण, ह्यांचीच सगळ्यांची भागीदारी, हीच सगळी मंडळी.
तुमच्या तोंडचं पाणी पळवलेली माणसंही या लोकांना आपण मतदान करणार? ज्याच्यावरती विश्वास टाकावा म्हणून आम्ही मतदान करतोय तो करोडो रुपयाला विकला जातोय बाहेर. हे असले आमदार स्वतःच्या स्वार्थासाठी म्हणून, एका पदासाठी म्हणून अख्खाच्या अख्खा पक्ष. सन्मान्य माने बाळासाहेब काय म्हणाले होते की माझ्या शिवसेनेचा जर काँग्रेस होताना जर समजा दिसली, मी शिवसेना नावाचं दुकान बंद करून टाकीन. माझ्याकडे अख्खी क्लिप आहे त्याची, अख्खी क्लिप तुम्हाला पाठवून देतो मी ती. आणि ह्या लोकांनी काय केलं, शिवसेना नावाची गोष्ट उचलली आणि यांच्या बाजूला काँग्रेस राष्ट्रवादीच्या बाजूला जाऊन दुकान लावलं. म्हणजे बाळासाहेबांना आता काय वाटत असेल, काय विचार करत असेल ते? काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जात आहे तुम्ही, ज्यांच्या विरोधात बाळासाहेबांनी हयात काढली अख्खी. का? पहिल्यांदा भाजपला विचारलं, मुख्यमंत्रीपदाची माळ घालताय माझ्या गळ्यात? ते बोलले आपलं असं कधी ठरलं नव्हतं. ठीक आहे, मग तुम्ही घालताय, घालतो, गेले. तुम्ही कुठे आहात? तुम्ही मतदार म्हणून कुठे आहात? एकदा काहीतरी विचार करा रे. आज महाराष्ट्रामधचं जे चित्र झालेलं आहे, अशी गोष्ट मी आता मला जवळपास एक 35 एक वर्ष झाली मला मुख्य राजकारणामध्ये, 35-38 वर्ष झाली असतील. लहानपणापासून राजकीय वातावरणात वाढलो, राजकारण लहानपणापासून पाहत आलो. असं जे चित्र उभं राहिलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, मी असं आजपर्यंत कुठच्याही राज्यात पाहिलेलं नाही आहे. एक सत्ताधारी असतो, एक विरोधी पक्ष असतो. लोक सत्ताधाऱ्यांना मतदान करतात, नाही तर विरोधी पक्षांना त्यांना मतदान करतात. दोन पक्षांना वेगळ्यांना मतदान करतात. कोणी सत्तेवरती येतो, कोणी विरोधामध्ये येतो. सांगून दाखवा आता सत्तेमध्ये कोण होतं आणि विरोधात कोण होतं. कोणाचा कोणाला काय थांगपत्ता नाही. 2.5 वर्ष झाल्यानंतर एकनाथ शिंदे उठले आणि म्हणाले की मला आता राहायचं नाही यांच्याबरोबर, मी काँग्रेस, मी कोण अजित पवार बरोबर मी राहू नाही शकत, त्याच्या मांडीला मांडी लावून बसू शकत नाही, म्हणून भाजपबरोबर गेले. भाजपने अजित पवारांनाच बोलवलं, ये बस मांडीवरतीच बस आमच्या. पुढे काही करू शकले नाहीत. अहो कोणतं राजकारण सुरू आहे?
मी असं कधी बघितलेलंच नाहीये. मला स्वतःला या गोष्टी कधी करता येणार नाहीत, त्याच्यामुळे तुम्ही मला राजकारणी नाही म्हटलं तरी चालेल, मला आवडेल उलट. खरं तर आता मला ना राजकारणी म्हणजे शिवी वाटायला लागली आता. हे सगळं जे काही बेढप चित्र मी जे बघतोय महाराष्ट्रामध्ये, अत्यंत लाजीरवाणं, अत्यंत लाजीरवाणं, घाणेरडं. मला या सगळ्या गोष्टींमधनं मला महाराष्ट्र बाहेर काढायचं आहे. अहो महाराष्ट्र आहे तो महाराष्ट्र, दुसरं कुठचं राज्य नाही आहे ते. हे आमच्या शिवछत्रपतींचं राज्य आहे, मराठा साम्राज्याचं राज्य आहे. ज्यांनी या हिंद प्रांतावरती राज्य केलं ना, त्या मराठा साम्राज्याचं हे राज्य आहे. 1-2 वर्ष राज्य नाही केलं, 125 वर्ष राज्य केलंय. आमच्या शिवछत्रपतींची प्रेरणा घेऊन 125 वर्ष आम्ही राज्य केलं याच्यावरती. ते जे गतवैभव होतं ना, मला ते महाराष्ट्राला परत मिळवून द्यायचं आहे. महाराष्ट्राकडे लोकांनी आदरानेच पाहिलं पाहिजे. महाराष्ट्रात थट्टेचा विषय होता कामा नये. आज पर्यंत असल्या प्रकारचं राजकारण हे सगळं युपी बिहारला व्हायचं. आज युपी बिहारचे लोक काय म्हणत असेल आपल्याबद्दल? अरे वो महाराष्ट्र में जैसा होता है वैसे करने का है हमको. ही आपण परिस्थिती आणून ठेवली. आणि म्हणून हे सगळं अख्खा चिखल सगळा साफ करायचं आहे मला. आज महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सगळे उमेदवार माझे उभे केलेले आहेत. आज इथे कल्याण ग्रामीणमधनं माझा खमक्या, आमचा राजू कुठे गेला? एकच वादा, समोरच्याने नाही ऐकलं तर डोंगरावर मारा गदा. आज माझा राजू इथे उभा आहे, ठाण्यामध्ये इथे आमच्याकडे अविनाश उभा आहे, अनेक सगळे माझे उमेदवार सगळे उभे आहेत महाराष्ट्रभर. माझी महाराष्ट्रातल्या जनतेला मला सतत माझं सांगणं आहे की सगळ्यांना बघितलं ना तुम्ही, सगळ्यांची थेरं पाहिलीत ना तुम्ही, सगळ्यांनी केलेला तुमच्या मतांचा अपमान पाहिलात ना तुम्ही, बाजूला सारा ती सगळी मंडळी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्यासमोर एक पर्याय म्हणून उभा आहे. आमच्या राजूसारखे अनेक चेहरे घेऊन उभा आहे. अनेक ठिकाणी जे माझे उमेदवार उभे आहेत त्या सर्व उमेदवारांना येत्या 20 तारखेला कुठेही गाफील राहू नका. तुमचे मित्रपरिवारातले लोक असतील, तुमचे नातेवाईक असतील, प्रत्येकाला फोन करा, भेटा आणि त्या सर्वांना सांगा की ज्या गोष्टी आजपर्यंत झाल्या त्या झाल्या, पण या वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिथे जिथे उमेदवार उभे असतील त्या सर्व उमेदवारांना येत्या 20 तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून माझ्या सर्व उमेदवारांना, माझ्या राजूला, सर्वांना प्रचंड मताने आपण विजयी करावं असं एक आवाहन करतो आणि आपणा सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.